प्रसूती विभागात स्वच्छता कर्मचाऱ्याकडून रुग्ण नातेवाईकांना पैशाची मागणी, पैसे न दिल्यास नग्न अवस्थेत महिला रुग्णाला बाहेर आणणार. स्वच्छता कर्मचाऱ्यांचा रुग्णांच्या नातेवाईकांवर दबाव. यवतमाळ जिल्ह्यातील स्वर्गीय वसंतराव नाईक शासकीय वैद्यकीय रुग्णालयातील प्रसूती विभागात मोठी लूट सुरू असल्याचा प्रकार उघडकीस आला. गोरगरीब रुग्णांकडून रुग्णालयातील स्वच्छता कर्मचारी मावशी प्रसूती झालेल्या महिलेचे घाण कपडे धुतले असे सांगून चारशे ते पाचशे रुपये घेत आहेत. अशातच ज्या रुग्णांकडे पैसे नाहीत त्या रुग्णांना प्रसूती झाल्यानंतर नग्न अवस्थेत बाहेर आणण्याचा दम सुद्धा येथील स्वच्छता कर्मचारी मावशी देत असल्याचा आरोप रुग्णांच्या नातेवाईकांनी केला. या संपूर्ण प्रकाराबाबत रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर जतकर यांच्याकडे समाजसेविका चेतना राऊत यांनी लेखी तक्रार केली असून पैसे मागणाऱ्या स्वच्छता कर्मचारी मावशीवर कारवाई करण्याची मागणी केली जात आहे. स्वर्गीय वसंतराव नाईक शासकीय रुग्णालयात एका महिलेची प्रसूती झाली. प्रसूतीनंतर रुग्ण महिलेचे कपडे बदलण्याकरिता स्वच्छता कामगार आलेल्या मावशी महिलेने रुग्णाच्या नातेवाईकांना पाचशे रुपयाची मागणी केली. पैसे न दिल्यास महिला रुग्णाला नग्न अवस्थेत प्रसूतीगृहाच्या बाहेर आणण्यात येईल असा सज्जन सुद्धा दिसल्याचा आरोप रुग्णालयाच्या नातेवाईकांनी केला. अशातच घाबरलेल्या रुग्णाच्या नातेवाईकांनी स्वच्छता कर्मचारी यांना पाचशे रुपये दिले. या संपूर्ण प्रकाराबाबत समाजसेविका चेतना राऊत यांनी स्वर्गीय वसंतराव नाईक शासकीय रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर गिरीश जतकर यांच्याकडे लेखी तक्रार दिली आहे. या संबंधित महिला स्वच्छता कर्मचारी यांच्यावर कारवाई करण्याची मागणी सुद्धा तक्रारीतून करण्यात आली आहे. शासकीय रुग्णालयाने चौकशी समिती तयार केली आहे. मात्र रुग्णालयातील चौकशी समिती संबंधित सफाई कामगार मावशी यांच्यावर कारवाई करीत नसल्याचा आरोप समाजसेविका चेतना राऊत यांनी केला आहे. यावेळी जिल्हा शासकीय रुग्णालय अधिष्ठाता डॉक्टर गिरीश जतकर यांनी असे सांगितले की रुग्णालयातील स्वच्छता कर्मचारी मावशी पन्नास ते शंभर रुपये मागतात, मात्र हा संपूर्ण गैरप्रकार आहे. झालेल्या प्रकरणाची तक्रार रुग्णालय प्रशासनाकडे आली आहे. या प्रकरणी प्रशासनाच्या वतीने चौकशी सुरू आहे. दोघींवर नक्कीच कारवाई करण्यात येईल असे सांगितले. तसेच चेतना राऊत समाजसेविका यांनी असे सांगितले की जिल्हा शासकीय रुग्णालय यवतमाळ जिल्ह्यातून तसेच आजूबाजूच्या जिल्ह्यातून गोरगरीब रुग्ण हे उपचारकरिता येत येतात. अशातच मोठ्या प्रमाणात रुग्ण तसेच नातेवाईकांची गेल्या अनेक वर्षापासून शासकीय रुग्णालयात आर्थिक लूट होत आहे. नुकताच झालेल्या संपूर्ण प्रकाराबाबत रुग्णालय प्रशासन जबाबदार असून रुग्णांची लूट हे प्रशासनाच्या सहमतीने गेल्या अनेक वर्षापासून होत असल्याचे समजते. या संपूर्ण प्रकाराला रुग्णालय जबाबदार असून रुग्ण तसेच नातेवाईकांची होणारी आर्थिक लूट प्रशासनाने त्वरित कारवाई करून थांबवावी, अन्यथा हा संपूर्ण प्रकार महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मुंबई मंत्रालयातील दालनात ठिय्या आंदोलन करून मांडण्यात येईल असे यावेळी समाजसेविका चेतना राऊत यांनी संकुचित केले. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी शेख शफीक मनियार.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.